हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज दहा मार्च, वार आहे रविवार आणि आज आहे दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या, पौर्णिमा या दोन्ही तिथींना विशेष महत्व असतं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व सुद्धा वेगवेगळं असतं. वर्षामध्ये एकूण बारा अमावस्या येतात आणि आज जी अमावस्या आहे तर तिला दर्श अमावस्या, शनी अमावस्या आणि त्याचबरोबर माघी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या अमावस्येचा प्रारंभ काल शनिवारी झाला होता आणि अमावस्या जी आहे तर या तिथीला आपल्या आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा दिवस हा मानला जातो. तर या दिवशी आपल्याला अनेक प्रकारचे उपाय करायचे असतात आणि सेवा सुद्धा करायच्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तुम्हाला अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरातल्या इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतील आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरातलं दारिद्र्य नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर अमावस्याच्या दिवशी माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची असते. श्री यंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं आणि या दिवशी आपल्याला पितरांची सुद्धा पूजा करायची असते. तर त्यासाठी आपण उपाय करत असतो. जर आपण हे उपाय आजच्या दिवशी केले किंवा अमावस्येच्या दिवशी केले तर पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि त्यासाठी आपल्याला वेगवेगळे उपाय हे करायचे असतात. तर अमावस्येच्या दिवशी पितृ जे आहे तर ते आपल्या पृथ्वीवरती येत असतात आणि सर्वांना आशीर्वाद देत असतात. आणि या दिवशी आपण जर काही पुण्यकर्म केलं तर आपल्या संकटांचं सुद्धा निवारण होतं, संकटातून आपल्याला मुक्ती मिळते आणि पितरांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळत असतात. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो का करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय आपल्या घरातली निगेटिव्हिटी, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आणि आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला जर काही दोष लागलेले असतील, करणीबाधा जर त्याच्यावरती झालेली असेल किंवा नजर दोष लागलेले असेल, एखादा शत्रुबाधा असेल तर यासारख्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची प्रगती होते आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते. घरावरती कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येत नाही आणि घरातल्या कर्त्या पुरुषाची म्हणजे आपल्या पतीची सुद्धा प्रगती होते.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. हिरव्या रंगाचा तुम्हाला घ्यायचा नाहीये, तर ब्राऊन कलरचा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. तर बघा, हा नारळ आपण जेव्हा देवांना फोडत असतो किंवा अर्पण करत असतो तर तेव्हा आपण ब्राऊन कलरचा नारळ वापरत असतो आणि याच्यावरची जी साल असते तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. या नारळाला तुम्हाला थोडासा शेंदूर घ्यायचा आहे आणि या नारळावरती तुम्हाला त्रिशूल काढायचा आहे. त्रिशूल काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कलावाचा जो धागा असतो, जो लाल पिवळ्या रंगाचा असतो, तर तो धागा तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये इझिली मिळेल. तिथून तुम्हाला हा कलाव्याचा धागा आणायचा आहे आणि तुम्हाला या नारळावरती सात वेळेला बांधायचा आहे. गोलाकार पद्धतीने असे तुम्हाला सात वेळ या नारळाला द्यायचा आहे आणि हा तुम्हाला धागा बांधायचा आहे. बांधत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणतच हा धागा तुम्हाला त्या नारळावरती बांधायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर नारळाची जी शेंडी असते तर ती तुम्हाला फ्रंट साईडला म्हणजे पुढच्या साईडला करायची आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला हातात घेऊन घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांवरनं तुम्हाला हा नारळ सात वेळेला उतरवायचा आहे. उतरवत असताना सुद्धा तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा नारळ आपल्याला आपल्या देवघरावरनं सुद्धा सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये टू व्हीलर, फोर व्हीलर असतील किंवा सायकल असेल तर जी काही तुमच्या घरामध्ये वाहनं असतील तर त्या गाड्यांवरनं सुद्धा तुम्हाला हा नारळ सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. तर एकच नारळ तुम्हाला वापरायचा आहे, वेगवेगळा नारळ यासाठी वापरण्याची गरज नाहीये. तर बघा, नारळ आपल्याला आपल्या गाडीवरनं का उतरवायचा आहे, तर आपल्या गाडीचा ऍक्सिडेंट होऊ नये आणि आपली गाडी प्रवासामध्ये सेफ राहावी यासाठी तुम्हाला हा नारळ उतरवायचा आहे. नारळ उतरवून घेतल्यानंतर आपल्याला एखाद्या झाडाखाली त्याला पुरून टाकायचं आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करून द्यायचं आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला नारळ हा परत आणायचा नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, आज संध्याकाळी तुम्ही जेव्हा तुमच्या घरामध्ये संपूर्ण झाडू माराल तर त्यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे तुमच्या हातामध्ये आणि तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि एक वेळेला तुम्हाला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टकमचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये किंवा चारही कॉर्नरमध्ये थोडी थोडी तुम्हाला ही पिवळी मोहरी टाकायची आहे. आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय मानला जातो. आपल्या घरातनं इडापिडा बाहेर यामुळे पडत असतात, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत असते आणि तुमच्या घरामध्ये जर जास्त भांडण होत असेल, कलह मतभेद होत असतील, एकमेकांचं जमत नसेल, आजारपण वाढलेलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आजपासून म्हणजे अमावस्येपासून तुम्हाला एक हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये पौर्णिमा येईपर्यंत किंवा पुढची अमावस्या येईपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. नारळ तुम्हाला तसाच ठेवायचा आहे, शेंडी तुम्हाला तुमच्या देवघराकडे करायची आहे आणि त्यावरती तुम्हाला सात कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत.
त्यानंतर या कापराच्या वड्या जळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गायत्री मंत्राचा सुद्धा जप करू शकता किंवा तुम्ही अगदी दोन्ही मंत्रांचा जप केला तरीही चालेल. तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी करू शकता किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. फक्त दुपारच्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा नाहीये. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते, पॉझिटिव्हिटी येते आणि घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहते. घरातल्या सगळ्या पैशांच्या अडचणी या दूर होतात आणि घरामधली इडापिडा निघून जाते. आजारी व्यक्ती सुद्धा बरी व्हायला चालू होते आणि कापूर जो आहे तर तो नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा मानला जातो. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आजपासून तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात करा. पुढच्या अमावस्येपर्यंत तुम्हाला कंटिन्युअसली हाच एक नारळ वापरायचा आहे आणि पुढच्या अमावस्येला हा नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही तो निर्माल्यामध्ये सुद्धा टाकला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे अमावस्येच्या दिवशी आज काही जे उपाय मी शेअर केलेले आहेत तर ते उपाय तुम्हाला करायचे आहे. तुमच्या अडचणीनुसार तुम्ही हे उपाय करू शकता किंवा तुम्ही सगळे उपाय केले तरी सुद्धा चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा याचा नक्कीच फायदा होईल आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.